या निमित्ताने आज अ, शासनाला किंवा मुख्यमंत्री महो- महोदयांना या पत्रकार परिषदेतून आमचे एक अ, विनंती राहील की चुकीचा जो आरक्षण आहे कुठल्याही दबावाखाली येऊन आपण करू नये. त्यानिमित्ताने ही अ, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि मी संयुक्त समिती, आदिवासीच्या संयुक्त समितीच्या अ, तर्फे मी आपणा सर्व माझ्या सर्व पत्रकार अ, बंधू भगिनीचे हार्दिक स्वागत करतो आणि पद्धतीने अ, या आणि जी गोष्ट आता महाराष्ट्रात चालली, धनगर समाज आरक्षणासाठी पुढाकार घेऊन सरकारवर दबाव आणून काहीतरी जी आर काढण्याच्या प्रयत्नात आहे, ते साफ चुकीचं आहे. कारण यापूर्वीच अ, सुप्रीम कोर्ट आणि अ, उच्च न्यायालयाने अ, त्यामध्ये अ, निकाल दिलेला आहे की धनगर समाज हा आदिवासी समाजामध्ये येत नाही, त्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये अ, घेता येणार नाही. तरी सुद्धा दबावतंत्र वापरून धनगर समाजाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावर दबाव टाकून काहीतरी जी आर काढण्याच्या प्रयत्नात आहे की धनगड आणि धनगर एकच आहे, तर ते साफ चुकीचं आहे. धनगड वेगळे, धनगर वेगळे, फक्त अक्षरांचा फरक आहे. त्यामुळे या चुकीच्या पद्धतीला, या जी आरला आमचा संयुक्त आदिवासी कृती समिती महाराष्ट्र राज्य, ठाणे, अ, रायगड, पालघर, मुंबई या सर्व जिल्ह्यातून सर्व उपस्थित आमचे नेते आहेत. अ, मधुकर तळपाडे साहेब, दीपक पेंदम साहेब, अ, हेमंत सौरा हंसराज देवरा साहेब, शशिकांत.
खरगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शासनानं एक समिती नेमली आहे. त्यांना मदतीला दोन I S अधिकारी आणि धनगर समाजाचे पाच प्रतिनिधी अशा प्रकारची समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर आपल्याला अशा प्रकारचा, म्हणजे कोणता, धनगड आणि धनगर हे एकच आहे, अशा प्रकारचा जी आर काढण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तिचा मी पहिल्यांदा निषेध करतो, धिक्कार करतो. कारण मित्र हो, आजपर्यंत Tata Institute of Social Science असेल, T R T I Tribal Research and Tribal Training Institute असेल, या सगळ्यांनी जे अहवाल दिले ते धनगर आदिवासी नाहीत अशा प्रकारचे अहवाल दिले. त्याचबरोबर हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्यांनी धनगरांची आदिवासी असल्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. एवढं असून सुद्धा फक्त राजकारणापोटी जर मुख्यमंत्री महोदय धनगड आणि धनगर एकच आहेत अशा प्रकारची भूमिका घेणार असतील, तशा प्रकारे जी आर काढणार असतील, त्याला आदिवासी समाजाचा कडाडून विरोध आहे. कारण आपण जर पाहिलं तर धनगर सॉरी धांगड नावाची एक जमात महाराष्ट्र वगळून इतर स्टेटमध्ये आहे, परंतु यादीमध्ये धांगड असा D H A N G A D Dhangad असं स्पेलिंग आहे आणि हे चुकून आणि मराठीत सुद्धा धांगड असाच उच्चार लिहिलेला आहे. तर धनगड असं काही जमात नाही, त्याचा काहीतरी नामसाधर्म्याचा फायदा घेऊन जर ही मागणी करण्यात येत असेल आणि जी इलिगल आहे ती खरं म्हणजे मान्य करण्यात येऊ नये, ती समिती लवकरात लवकर बरखास्त करण्यात यावी अशी संयुक्त आदिवासी कृती समितीच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
माझा प्रश्न,
शंभूराज देसाई म्हणून स्टेट एक्साईज मंत्री आहेत, त्यांच्या पेपरला जी मी बातमी पाहिली तिच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अशा प्रकारचा आम्ही जी आर लवकरच काढून त्यासाठी ही कमिटी फॉर्म करण्यात आलेली आहे आणि ती समिती जी बैठक झाली ती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांशी आपण याबाबत काही चर्चा केली आहे, करणार आहे, आपले मुद्दे जे आहेत ते मांडणार आहे?
मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या माहितीप्रमाणे आमच्या आदिवासी आमदारांना बुधवारची वेळ दिलेली आहे, पुढच्या बुधवारी कमी आज आठ दिवसांनी, तर त्यात चर्चा होईलच. काही आदिवासी संघटनांना पण बोलवलेलं आहे, ती चर्चा होईलच. अन्यथा जर ही समिती बरखास्त केली नाही तर मग वेगळ्या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाकडून आंदोलन होतील हे शंभर टक्के.
सम आदिवासी समाज.
शासनाने जर विधानसभा डोळ्यापुढे ठेवूनच जर असा काही निर्णय घ्यायचं ठरवलं असेल तर शासनाने हेही लक्षात ठेवावं की आदिवासी समाज जवळजवळ पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावित करू शकतो आणि पंचवीस मतदारसंघ ते राखीवच आहेत आदिवासींसाठी. आणि म्हणून तुम्ही एका बाजूला बेरीज करायला जाल पण दुसऱ्या बाजूला तुमची शंभर टक्के वजाबाकी होऊ शकतो होऊ शकते. नवे नवे लोकसभेला तुम्ही पाहिलंच असेल की आदिवासी मतदारसंघामध्ये महायुतीला बऱ्यापैकी फटका बसलाय. तेवढंच नव्हे, मी याही पुढे जाऊन सांगतो की भाजपचे जवळजवळ दहा आमदार हे आदिवासी मतदारसंघातले आहेत, त्यामुळे भाजपने विचार करावा. आणि शिंदे साहेबांना माझी विनंती राहील की आपण जेव्हा आदिवासीवर अन्याय करता तेव्हा आदिवासी राजकारणात म्हणजे धनगरांची भूमिका अशी आहे की धनगर जवळजवळ पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये आणि आदिवासी जवळजवळ पंचवीस मतदारसंघ I sorry हे जवळजवळ पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये प्रभावित करतात. यांची बेरीज करून त्यांना जर राजकारण करायचं असेल, हा राज हे राज्यच ताब्यात घ्यायचं असेल तर मग तुम्ही ठरवा हे राज्य तुम्ही चालवायचं का त्यांच्या ताब्यात द्यायचं. की आम्हाला आदिवासींच्या सवलती मिळाव्या, पण आपल्याला सांगावंच वाटतं की अगदी राज्य शासनाने जसा ठराव केला अठ्याहत्तर एकोणीसशे साली केंद्रात पाठविला, तो देखील मान्य केला गेला नाही. त्यानंतर अलाहाबाद हायकोर्टात सुद्धा यांची यांच्या संघटनेची मागणी होती ती फेटाळण्यात आली. आपल्या मुंबई हायकोर्टात सुद्धा फेटाळण्यात आली. ते सुप्रीम कोर्टमध्ये गेले. त्यांची एक संघटना आहे अहिल्यादेवी होळकर संघटना आहे, सामाजिक संघटना, त्यांचे अध्यक्ष आमचे मित्रच आई रिटायर्ड I Madhu Shinde साहेब आहेत. तर तिथं सुप्रीम कोर्टात सुद्धा ही मागणी फेटाळण्यात आली. आणि Tata Institute of Social Sciences यांनी देखील अशा प्रकारचा अहवाल दिलेला आहे की धनगर हे आदिवासी नाही. त्याचबरोबर T R T I Tribal Research and ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे जी महाराष्ट्र शासनाची आहे त्यांनी सुद्धा तशा प्रकारचा अहवाल दिला आहे की धनगर हे आदिवासी नाही. हे सगळं असताना सुद्धा धनगर समाज प्रत्येक ठिकाणी कायदेशीर लढतोय, चांगली गोष्ट आहे. परंतु त्यांना माझी विनंती राहील की कायद्याने तुम्हाला एनटी मध्ये एनटी क मध्ये ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाढवून द्या, असं काही म्हणणं नाही. परंतु आजपर्यंत जो उठतो तो प्रत्येक जण आदिवासीमध्ये घुसतो. धनगर समाजात एक माझी विनंती राहील की तुम्ही जे म्हणताय धनगड आणि धनगर हे एक नाहीतच, पण यापुढे मला जाऊन खुलासा करावा असं वाटतो. पूर्वी सीपीआय बेरार वेगळं होतं, महाराष्ट्र मुंबई स्टेट वेगळं होतं. पण जेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र गव्हर्नमेंट निर्माण झालं, महाराष्ट्र स्टेट निर्माण झालं आणि गुजरात वेगळं, प्लस सीपी बेरारमधला काही भाग आपल्याकडे आला. त्यात पूर्वी ज्या जमाती होत्या त्यात एक धांगड, धनगड नाही Dhangad, D H A N G A D. आणि जे नोटिफिकेशन आहे त्यात देखील क्लिअर कट मराठीमध्ये धांगडच आहे. त्यामुळे त्यांनी जो स्टँड घेतला आहे नामसाधर्म्याचा काहीतरी फायदा घेऊन त्यांना ज्या काही ते मागणी करतात ती चुकीची आहे आणि ती साफ खरं म्हणजे इलिगल आहे. मित्र हो, धांगड
काही कंडिशनवर आहे, ते कंडिशन त्या जी आर मध्ये आहे पंचवीस दोन हजार नव्वदच्या.
ते असं आहे. उदाहरणार्थ पूर्वी धनगर समाज देखील ओबीसी मध्ये होता, नंतर त्यांना एनटी क मध्ये टाकण्यात आलं. साडेतीन टक्के टक्के सवलत ऑलरेडी देते गव्हर्नमेंट, बरोबर. आणि त्यात कंडिशन अशी दिली होती की धनगर समाज जे मेंढपाळ मेंढ्या पाळतात, मेंढपाळ करतात त्यांना एनटी क मध्ये मिळेल, बाकीच्यांना ओबीसी मध्ये मिळेल. त्यामुळे त्यांना आरक्षण नाही असं नाही. आणि उठसूट आमच्या आदिवासी का अन्याय करतात आमच्या बाबत मला काही कळत नाही.
आणि क मध्ये मिळताना मिळताना सुद्धा त्यांना अशा कंडिशन टाकलेल्या आहेत की त्यांना मेंढपाळ, त्यांच्याकडे मेंढी असल्या मेंढपाळ करत असल्याचं प्रमाणपत्र द्यावं. जर मेंढपाळ असल्याचं प्रमाणपत्र जर दिलं नाही तर त्यांना ओबीसी ट्रीट करावं असं जी आर मध्ये मेन्शन आहे. म्हणजे याचा अर्थ तो समाज प्रगत आहे हे शासनाला सुद्धा माहीत होतं. आता निव्वळ राजकारणासाठी शासनाने असं करू नये की त्यांना आदिवासी डिक्लेअर करण्याबाबतचे असे खोटे प्रॉमिस देऊ नये, अशी आमची माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
Thank you sir. ठीक.